छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त नाव नाही, तर आदिलशाहीच्या साम्राज्याला उद्ध्वस्त करणारं एक वादळ होतं. शिवरायांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवराय लहानपणापासूनच अत्यंत धाडसी होते. ते खूप साऱ्या युद्ध कौशल्यामध्ये निपुण होते. त्यांनी लहान वयातच तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. शिवरायांनी आयुष्यभर कष्ट करून हे हिंदवी स्वराज्य उभं केलं. त्यांच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत त्यांना अनेक वाईट प्रसंगांना सामोरे जावं लागलं. तर त्यांची या सर्व वाईट प्रसंगामध्ये जर त्यांची कोणी साथ दिली असेल तर ते होते मावळे. तर आजच्या व्हिडिओमध्ये युनेस्कोच्या यादीमध्ये सामील झालेल्या 12 किल्ल्यांबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करत ही आनंदाची बातमी दिली आहे की युनेस्कोच्या यादीमध्ये महाराष्ट्रातील 11 आणि तामिळनाडूमधील एक अशा किल्ल्यांचा या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समावेश झालेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील आणि जगभरातील शिवप्रेमीकडून आनंद व्यक्त केला जात आहे. जागतिक स्थळांच्या यादीमध्ये शिवरायांचे 12 किल्ले आल्यामुळे शिवरायांचा वैभवशाली इतिहास संपूर्ण जगापर्यंत पसरला जाणार आहे. शिवप्रेमींनी दिलेल्या माहितीनुसार या अगोदरही भरपूर स्थळांचा जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समावेश झाला होता, पण यावेळेस इतक्या मोठ्या प्रमाणावर किल्ल्यांचा समावेश झाल्यामुळे सर्वत्र आनंद व्यक्त केला जात आहे. शिवरायांनी हे किल्ले उभारले. स्वराज्य निर्मिती आणि ते टिकवण्यासाठी महाराजांनी हे किल्ले वैभव उभारले. शत्रूला न दिसणारे दरवाजे आणि किल्ल्यांची माची स्थापत्य हे मराठा स्थापत्यशास्त्रातील महत्त्वपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण भाग आहे. ही माची स्थापत्य जगातील कोणत्याही किल्ल्यात दिसून येत नाही. माची स्थापत्य गडांच्या सुरक्षिततेचा आणि युद्धकौशल्याचा मस्तरीतीने रचलेला भाग आहे. हेच अद्वितीय वैश्विक मूल्य आहे. जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये हे छत्रपती शिवरायांचे 12 किल्ले आहेत कोणते व त्याचा काय फायदा होणार आहे आणि या किल्ल्यांचीच का निवड करण्यात आली, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, माझं नाव आहे अक्षय आणि तुम्ही पाहताय अक्षय मराठी हे यूट्यूब चॅनल. जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये सध्या भारतातील 43 वास्तूंचा समावेश आहे. त्यापैकी Shivaji Maharaj terminal, Victoria terminal, Ajanta वेरूळची लेणी आणि एलिफंटा केव्ज याचा अगोदरच समावेश होता. आता मराठा लष्करी भूप्रदेश म्हणून शिवरायांच्या 12 किल्ल्यांचा समावेश आला आहे. त्यापैकी महाराष्ट्रातील रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग आणि खांदेरी यांचा समावेश आहे. तामिळनाडूतील जिंजी या किल्ल्याचा समावेश आहे. जागतिक स्थळांच्या यादीमध्ये छत्रपती शिवरायांचे किल्ले सामील करण्याचा 2016-17पासूनच प्रयत्न चालू होते.
युनेस्कोच्या सल्लागार तज्ज्ञांनी या किल्ल्यांच्या भेटी दिल्या व पाहणी केली. महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या नेतृत्वाखाली एक कमिटी 22 ते 26 फेब्रुवारी पॅरिसला गेलं होतं व तिथे त्यांनी या सर्व किल्ल्यांची माहिती दिली. युनेस्कोच्या परिषदेमध्ये सर्वांनी मिळून सर्वांनी मतदान केलं. हे किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्म ते मृत्यू व मावळ्यांनी केलेल्या पराक्रमाचे प्रतीक आहेत व स्वराज्य निर्मितीमध्ये यांचे महत्त्वाचे योगदान आहे, हे सर्वांनी मान्य केलं.